नमस्कार, मी शिवानी साळुंके, आपण पाहताय न्यूज नाईन्टी नाईन. आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
तिथल्या लोकांच्यावर जो काय अन्याय, तिथल्या आता माता भगिनी ज्या पद्धतीने या ठिकाणी आक्रोश करतायत आणि सगळ्या समाजाची घरं काही ठिकाणी प्रत्येक समाजाचा फटका त्याचा त्या ठिकाणी बसलेला, फक्त एका समाजाला फटका बसला असं नाही आहे, काही इतर समाजाच्या लोकांची घरं त्या ठिकाणी फोडलेली आहेत, ज्या गाड्या फोडलेल्या आहेत त्या इतर समाजाचे देखील त्या ठिकाणी, आणि म्हणून त्यांना दिलासा देणं हे आमचं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याचा भाग म्हणून आम्ही जाणार.
चालू आहे अशा घटनांच्या मागे.
नाही, राजर्षी शाहू महाराजांचा विचार या जिल्ह्यातून महाराष्ट्रामध्ये गेला, देशामध्ये गेला आणि म्हणून सातत्यानं कोल्हापूर टार्गेट या ठिकाणी होते. मधल्या काळात मिलिंद कोण मिलिंद परांडे हे त्या ठिकाणी वक्तव्य देऊन गेले. म्हणजे कोण ना कोणतरी या कोल्हापुरात येतं, एखादं वक्तव्य करतं, निघून जातं, त्याच्या पडसाद ताबडतोब त्या ठिकाणी होतो. याचा अर्थ काय की स्पेशली या सगळ्या गोष्टी टार्गेट केल्या जातात का, अशी आम्हाला शंका आहे.
तुम्ही उद्या जाणार.
या राज्याचा अभ्यास केला तर फेब्रुवारी जुलैपर्यंत साधारणपणे पन्नास ते बावन्न घटना या राज्यामध्ये घडलेल्या आहेत. अगदी जिल्हावाईज माहिती मी देऊ शकतो. आणि म्हणून एक वेगळ्या पद्धतीनं या घटना घडतायत का या राज्यामध्ये, आणि विशेष करून लोकसभेच्या निवडणुकीनंतर किती झाल्या घटना याचाही मी अभ्यास करतो. आणि म्हणून याचा नेमका उद्देश काय आहे की हे राज्य वेगळ्या पद्धतीनं घेऊन जायचं का, या वेगळ्या पद्धतीनं त्याला पुढे घेऊन जायचं का, हा प्रयत्न नाकारता येत नाही. ज्या ज्या कुटुंबावर त्या ठिकाणी अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्यांना आमच्या वतीनं मदत आम्ही उद्या घेऊन जाणार आहोत. आम्ही सगळ्यांनी अगदी संघटना, दिलीप पवार साहेब इथे ते म्हटले आम्ही संघटना वर्गणी काढून पैसे देऊ, परंतु लोकांना त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी, सरकार कधी मदत करेल काय करेल आम्हाला माहित नाही, त्यांची मदत कधी येईल काय येईल माहित नाही, परंतु आमची सामाजिक म्हणून नैतिक जबाबदारी आहे, ती मदत आम्ही उद्या निश्चितपणे त्यांना त्या ठिकाणी देणार आहोत.
अतिक्रमणाचा प्रश्न नवीन नाहीये. मग काय कारण म्हणजे कुणाचं नेमकं फेलियर आहे? इतकी वर्ष आपण.
ऍडमिनिस्ट्रेशन फेल्युअर आहे. अतिक्रमणाच्या संदर्भात मागच्या वेळी देखील ज्यावेळी घटना घडल्या त्यावेळी तिथले विद्यमान आमदार त्यांनी काही भूमिका घेतली की या संदर्भात योग्य मार्ग कसा काढता येईल, ही विनय गोरेंनी तिथं भूमिका प्रामुख्यानं त्या ठिकाणी घेतली. कोर्टामध्ये काही प्रकरणं गेलेले आहेत, त्याच्या संदर्भात शासनानं काय केलं, वकील उपस्थित राहत नाही शासनाच्या वतीनं असं आम्हाला माहिती आहे.
वकील उपस्थित राहत नाही.
मग शासनाची भूमिका त्याच्या संदर्भातली काय हे स्पष्ट दिसते.
लोकसभे
की आमचा थेट आरोपच आहे.
मुळात साहेब, अतिक्रमण हे गडावर आहे, मात्र ज्या ठिकाणी ग फोडाफोडी जी झाली गजापुरामध्ये त्यांचा काही अतिक्रमणाशी संबंध नाही. मग जी फोडाफोडी करणार आहेत त्यांचा गडावरील अतिक्रमणाबाबतचा अभ्यास कमी आहे असं वाटतंय का?
नाही, मला वाटतं एकंदरीत हे सगळं मोटिवेटेड आहे असं दिसतंय आणि म्हणून प्रशासनाने याची खबरदारी घ्यायला पाहिजे. गेले आठ दिवस वर्तमानपत्रामध्ये सगळं येतंय, तारखा जाहीर होत आहेत, तारखा सांगितल्या जात आहेत, सगळं होतंय, मग प्रशासनानं का कारवाई त्या ठिकाणी केली नाही?
खरं तर संभाजीराजेंनी पत्रकार परिषद घेऊन हे सर्व जाहीर केलं होतं, तरी देखील पोलीस यंत्रणा कुठंतरी कमी पडली वाटते का? कारण की मोठ्या प्रमाणात शिवभक्त गडावर येणार होते, पूर्वकल्पना सर्वांनाच होती.
नाही, मला वाटतं संभाजीराजेंनी सुद्धा भूमिका घेत असताना थोडा विचार करून ती भूमिका त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होती, अशी माझी देखील साधारणपणे अपेक्षा त्या ठिकाणी, कारण की हा विषय न्यायप्रविष्ट होता. त्या न्यायप्रविष्ट विषयामध्ये त्यांनी स्वतः जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यावर बसून चर्चा करून यातून काय मार्ग काढता येईल जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही आणि शांततेच्या मार्गाने हे अतिक्रमण निर्मूलन होईल, अतिक्रमण काढलं जाईल, याचा विचार त्यांनी त्या ठिकाणी करायला पाहिजे होता. कारण की लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जबाबदारी आहे की कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राखणे. संभाजीराजेंची चर्चा मुख्यमंत्र्यांच्यावर होत नाही का? ती झाल्यावर मुख्यमंत्री त्यांना फोन करतात, प्रशासन त्यांच्यावर चर्चा करतं आणि आश्वासन देतं, ते अधिक आश्वासन दिलं नाही. मग म्हणजे घडायसाठी शासन वाट बघत होतं का?
खरं तर या सर्व बाबतीत पालकमंत्र्यांनी हस्तक्षेप करणं गरजेचं होतं, मात्र पालकमंत्र्यांनी असं न करता कुठंतरी हे विषय सोडून देण्याचा प्रयत्न
नाही, मला वाटतं त्यांनी सुद्धा बैठक घेऊन या संदर्भात काय घडलं, प्रशासनानं काय केलं याची माहिती घेणं अपेक्षित आहे, किंवा शांतता कमिटीची एखादी बैठक बोलवणं, या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन काय झालं याची माहिती घेणं अभिप्रेत आहे.
संभाजीराजे शाहूवाडीला गेले, तर त्या ठिकाणी गुन्हा नोंद झालाय, तर अटक करा अशा प्रकारची भूमिका घेतल्याचं कळतंय.
त्यांची वैयक्तिक भूमिका काय मला माहित नाही, माझी काय त्यांची चर्चा नाही.
नाही, मात्र या सर्वावरणाचा मुस्लिम समाज पण कुठंतरी आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन संभाजीराजेंवर गुन्हा दाखल करावा असं मागणी जी आहे ते आता मुस्लिम समाजामधून समोर येताना पाहायला मिळतंय. हे सर्व बघता कुठंतरी शांतता भंग करण्याचा किंवा धार्मिक तेढ निर्माण करायचा प्रयत्न होता
नाही, आमची आमची
मुस्लिम समाजच आक्रमक आहे असं कुठं आहे?
वाटतं का?
आम्ही सगळेच आक्रमक आहोत.
हा इंडिया आघाडी म्हणूनच आम्ही भूमिका त्या ठिकाणी घेतली.
बरोबर. आम्ही सगळीच आक्रमक आक्रमक आहोत. मुस्लिम समाज नाही आहे, मुस्लिम समाजाच्या हा विषय नाही आहे, आम्ही सगळेच आक्रमक आहोत या विषयावर.
Thank you. आव्हान करायला जाणाऱ्या आमच्यासारख्यांना थांबवू नका. आम्ही तिथं शांतता प्रस्थापित व्हावी, लोकांना दिलासा द्यावा, लोकांना आधार द्यावा, यासाठी आदरणीय महाराजांनी आम्ही सगळेजण तिथं जाणार आहोत. अशा वेळी कुठं अडवायचं, कुठं थांबवायचं, हे सगळं तेरा आणि चौदा तारखेला नाटक प्रशासनानं करायला पाहिजे. जर जिल्हा पोलीस प्रमुखांना खऱ्या अर्थानं काळजी होती, कायदा आणि सुव्यवस्था राखायची, तर या सगळ्या गोष्टी माहीत होत्या. तारखा जाहीर झाल्या होत्या. पुण्यातनं लोक येतात काय रात्री, तिथं थांबतात काय, त्या सगळ्या गोष्टी करतात काय. मुळात हा अतिक्रमणाचा प्रश्न तिथल्या लोकांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलेला आहे की अतिक्रमण काढण्याबाबतीत कुणाचाही विरोध त्या ठिकाणी नाही आहे. आमची सगळ्यांची तीच भूमिका आहे. अतिक्रमण काढण्याबद्दल कोणीच ना म्हटलेलं नाही, ते काढावं ही भूमिका आहे. परंतु कोर्टामध्ये जे मॅटर आहे त्या कोर्टातल्या मॅटरमध्ये सरकारनं किती प्रयत्न केले त्या कोर्टातल्या केसला निकाली लावायचा, त्याची माहिती पत्रकार बंधूंनी घेतली पाहिजे. म्हणजे याचा अर्थ एका बाजूला हे प्रकरण भिजवत ठेवायचं आणि गैर गोष्टी घडायला अप्रत्यक्षरित्या मदत त्या ठिकाणी करायची. आणि म्हणून मला वाटतं प्रशासनाचा हे फेल्युअर आहे. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, ज्या दिवसापासून जिल्हा पोलीस प्रमुख या, या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्या दिवसापासून कायदा व सुव्यवस्था या जिल्ह्याची बिघडली. व्यक्ती आल्यानंतरच या जिल्ह्यातल्या परिस्थिती बदलत चाललेल्या आहेत. आमचा थेट जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर आक्षेप आहे, त्यांना तातडीनं बदली करावी, दुसरा व्यक्ती इथं त्या ठिकाणी द्यावा, तरच या सगळ्या गोष्टी सुरळीत होतील असं वाटतंय. कारण की माहिती असताना तुम्ही मागच्या वेळी देखील शिवाजी छत्रपती शिवाजी पुतळ्याला ज्यावेळी घटना घडल्या त्यावेळी मी स्वतः त्यांना विचारलं होतं, तुम्ही आदल्या दिवशी नाकाबंदी का केली नाही? स्टँडर्ड एस ओ पी आहे, ह्या गोष्टी घडत असताना नाकाबंदी तुम्ही करायला पाहिजे होती. ज्यावेळी तेरा आणि चौदा तारीख या जाहीर झाल्या होत्या, सगळ्या मीडियामधनं चर्चा होती, जिल्हाधिकारी एका बाजूला आव्हान करतात संभाजीराजेंना की आपण निर्णय बदला किंवा आपण जाऊ नका, त्यावेळी प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेणं या ठिकाणी अपेक्षित होतं. मग प्रशासन कुणाच्या दबावाखाली होतं का? या सगळ्या गोष्टी घडत असताना प्रशासनाने नेमकं काय केलं हाही प्रश्न या ठिकाणी महत्वाचा आहे. आणि म्हणून पहिल्यापासून सगळ्यांचीच आमची भूमिका आहे की अतिक्रमण काढण्याबद्दल कुठलंही दुमत हे कुणाचंही या इंडिया आघाडीतल्या घटक पक्षाचं या ठिकाणी नाही आहे. कायदेशीर जे काही चाललेलं आहे त्यातून मार्ग निघावा. जिल्हाधिकाऱ्यांनी तिथल्या स्थानिक प्रशासनानं अतिक्रमण काढण्यासंदर्भात तिथल्या लोकांशी चर्चा करून एक चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीने पुढे जाता येईल हा प्रयत्न केला पाहिजे होता. घटना वरती घडली, त्याचे पडसाद खाली त्या ठिकाणी गावात उमटले. त्याच्या संदर्भात तिथं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख उपस्थित होते. मग उपस्थित होत असताना त्यांनी ज्या काळजी घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी घेतली का नाही घेतली. आणि मला वाटतं या सगळ्या प्रकरणाची चौकशी शासनाने केली पाहिजे. तोपर्यंत जिल्हा पोलीस प्रमुखांना इथून बदललं पाहिजे, ही माझी वैयक्तिक या ठिकाणी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
रेडी?
रेडी?
हां, रेडी.
काय सांगाल, आत्ताच बैठक पार पडली इंडिया आघाडीची, कशा पद्धतीने विशाळगडचं नियोजन असणार आहे? इंडिया आघाडीतले सर्वजण तुम्ही जाणार आहात.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी आज इंडिया आघाडीची बैठक आम्ही सगळ्यांनी एकत्रित त्या ठिकाणी घेतली. काल जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी अशी घटना या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घडली. शाहू महाराजांचा जो समतेचा विचार आहे तो या कोल्हापूरनं देशाला दिला आणि इथंच अशा पद्धतीच्या घटना घडणं हे आमच्या जशी क्लेशदायक आहे. तिथलं अतिक्रमण निघावं ही भूमिका सगळ्यांचीच आहे, त्याबद्दल कुणाचंही दुमत असायचं कारण त्या ठिकाणी नाही. जे खरं अतिक्रमण आहे ते निघालं पाहिजे, याबद्दल भूमिका सगळ्यांनीच वेगवेगळ्या पद्धतीने घेतलेली आहे. परंतु काल जे घडलं ते प्री प्लॅन्ड होतं का? पुण्यातून आलेला ग्रुप हा आदल्या दिवशी तिथे येतो आणि सगळ्या गोष्टी प्रशासनाला माहीत होतं की अमक्या तारखा दिलेल्या आहेत, संभाजीराजे तिथं जाणार आहेत म्हणून तारीख सांगतायत, त्यांच्याशी मग नीट चर्चा त्या ठिकाणी केली गेली नाही का? त्यांना समजावूनच सांगण्याचा प्रयत्न केला नाही का? मुख्यमंत्री काल त्यांच्याशी बोलू शकतात, मग दोन दिवस आधी त्यांच्याशी का बोलले नाहीत? दोन दिवस आधी बोलून त्यांना जर सांगितलं असतं की अतिक्रमण बाबत आम्ही शासनाची भूमिका अशी अशी आहे, तर कदाचित त्यांनी तो निर्णय सांगितला असता आणि हे वातावरण जे काही दूषित झालं या कोल्हापूरमध्ये, जे सामंजस्याचं वातावरण आहे, बंधुभावाचं वातावरण, ते बिघडलं नसतं. आणि म्हणून आम्ही उद्या सकाळी इंडिया आघाडी म्हणून सकाळी नऊ वाजता आदरणीय शाहू महाराजजी आम्ही स्वतः तिथं जाणार आहोत, त्या लोकांना दिलासा देणार आहोत. प्रशासनाला आमची विनंती आहे, तेरा चौदा तारखेला किंवा गेल्या पाच सहा दिवसामध्ये अनेक लोक तिथं आले, त्यावेळी तुम्ही त्यांना अडवलं नाही. घटना घडत असताना पुण्यातून लोक आली, त्यांना अडवलं नाही, आता आम्हाला अडवू नका. आम्ही बंधुभाव वाढवण्यासाठी आणि सामाजिक सलोखा राखण्यासाठी, वातावरण चांगलं ठेवण्यासाठी त्या ठिकाणी मदत करण्यासाठी जातोय. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला परवानगी द्यावी.